मनोज जरांगेला देवेंद्र फडणवीसांच्या द्वेषानं पछाडलेलं आहे. आता राजेंद्र राऊतांच्या मागे पण फडणवीस आहेत.
मी म्हणजे सर्वश्रेष्ठ, मी म्हणजे मराठ्यांचा देव, असं मनोज जरांगे त्या भरमात आहेत आणि तो भरमाचा भोपळा आता फुटायला लागला आहे असं pravin darekar म्हणतात.
मनोज जरांगेला देवेंद्र फडणवीसांच्या द्वेषानं पछाडलेलं आहे. आता राजेंद्र राऊतांच्या मागे पण फडणवीस आहेत. अशा प्रकारचं वक्तव्य म्हणजे त्यांचे डोळे तपासण्याची खरंच वेळ आलेली आहे. खरं म्हणजे याच राजेंद्र राऊतांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनोज जरांगेशी संपर्क साधावा, मार्ग काढावा, जरांगेचं मोठेपण सातत्यानं सांगताना मी पाहिलेलं आहे. परंतु मी म्हणजे सर्वश्रेष्ठ, मी म्हणजे मराठ्यांचा देव, अशा प्रकारचं जे काही भ्रमात जरांगे त्या ठिकाणी वागतायत, त्या भ्रमाचा भोपळा आता फुटायला लागलेला आहे. त्यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी देवेंद्र फडणवीस भाजपनी महायुतीच दिसते, कारण महाविकास आघाडीची रितसर सत्ता आणण्यासाठी सुपारी या ठिकाणी जरांगेने घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीसांशिवाय जरांगेचं पानही हलत नाही, परंतु त्याच देवेंद्र द्वेषानं तुम्हाला त्या ठिकाणी कायमचं नुकसान भोगावं लागेल हेही लक्षात.